हे आहेत योगेश पांचाळ. फोटो काढणं यांना किती महागात पडलं याचा अनुभव तेच सांगू शकतात. हिंगोलीच्या वसमतचे रहिवाशी अभियंता योगेश पांचाळ हे तीन महिन्यांपूर्वी इराणला गेले होते. तिथे गेल्यानंतर काही दिवसात त्यांचा कुटुंबियांशी संपर्क तुटला. योगेश विदेशात गेले आणि गावाकडे परतलेच नाहीत, त्यामुळे घरचे हादरून गेले होते. त्यांचं काही बरे वाईट झालं की काय अशी शंकाही कुटुंबियांच्या मनात आली. आपल्या एक्सपोर्ट कंपनीच्या विस्तारासाठी आणि माहिती घेण्यासाठी योगेश मित्रांच्या सल्ल्यानेच इराणची राजधानी तेहरान येथे चार डिसेंबरला गेले होते. त्यावेळी त्यांनी तेहरान येथे काही फोटोज काढले आणि आपल्या पत्नीला पाठवले. त्यानंतर सात डिसेंबरपासून अचानक योगेशचा संपर्क तुटला. महिना उलटला तरी योगेशचा काही घरच्यांना फोन आला नाही किंवा त्यांचाही फोन लागत नव्हता. मित्रांकडे संपर्क केला तरी योगेशचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळे योगेशचं कुटुंबीय चिंतेत पडलं होतं. योगेशच्या कुटुंबियाने दिल्लीतील भारतीय दूतावासाशी संपर्क साधून योगेश पांचाळ विदेशातील तेहरानमध्ये बेपत्ता असल्याची माहिती दिली. त्यानंतर योगेशच्या कुटुंबियाने माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, खासदार अजित गोपचाडे, वसमतचे आमदार चंद्रकांत नवघरे यांनाही योगेशचा शोध घेण्यासाठी विनंती केली. आमदार नवघरे यांनी योगेश पांचाळ विदेशात बेपत्ता असल्याचा मुद्दा विधानसभेत उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधून योगेशला भारतात आणण्यासाठी केंद्र सरकारने मदत करावी अशी मागणी केली होती. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारने तेहरानमधील आपल्या दूतावासाशी संपर्क साधून योगेश पांचाळ या अभियंत्याची माहिती मिळवण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच भारतीय दूतावासाकडून योगेश पांचाळच्या कुटुंबियांना योगेश सुखरूप असल्याची माहिती मिळाली. इराणच्या तेहरान येथील स्थानिक पोलिसांनी योगेश पांचाळला संवेदनशील ठिकाणी फोटो काढल्याप्रकरणी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर दर पंधरा दिवसांनी योगेशची चौकशी केली जात होती अशी माहिती योगेशनेच दिली.
मी इराणची राजधानी तेहरान येथे माझ्या बिझनेस रिलेटेड एका परिचयाच्या व्यक्तीसाठी माझा परिचय देण्यासाठी आणि पर्यटनासाठी गेलो असता याच दरम्यान मला तिथल्या काही अधिकाऱ्यांनी सिक्युरिटी रिझनसाठी मला ताब्यात घेतलं होतं. कारण मी एका पर्यटनस्थळी माझे काही व्हिडिओज वगैरे आणि फोटोज वगैरे क्लिक करून भारतामध्ये माझ्या फॅमिलीला तिथून मी सेंड केले होते. माझा असा अंदाज आहे की कदाचित याच कारणाचा मला इन्क्वायरी करण्यासाठी त्यांनी सिक्युरिटी रिझनसाठी मला ताब्यात घेतलं असावं.
तर केंद्र सरकारच्या हस्तक्षेपानंतर भारतातील योगेश पांचाळला मंगळवारी तेहरानहून भारतात परत पाठवण्यात आलं. योगेश पांचाळ हा मुंबईत परतल्यानंतर पत्नी आणि कुटुंबियांना योगेशला पाहून अश्रू अनावर झाले होते. मात्र एका फोटोमुळे योगेश पांचाळसोबत जे घडलं त्याची चांगली चर्चा रंगली. योगेशबद्दल जे घडलं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. फारुख शेख, हिंगोलीहून Lokmat.